पेनूर तालुका मोहोळ येथे लोकनेते केसरी बैलगाडा शर्यत रामदास चौरे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये मोठा थरार अनुभवयास मिळाला. महाराष्ट्रातील बारामती, सातारा, पुणे, माळशिरस, सांगली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, इंदापूर, जालना आदी भागातून जवळपास 300हून अधिक बैलगाडा मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. एकूण 45 फेरी झाल्यानंतर या शर्यतीतील अंतिम फेरी अंधार पडल्यामुळे होऊ शकली नाही. त्यामुळे सेमीफायनल गट पास केलेल्या सर्वांना बक्षिसे विभागून देण्यात आली. मोहोळ तालुक्यातील पेनूर गाव भाग ग्रामीण असूनही यावर्षी मोठ्या उत्साहात रामदास चवरे मित्र मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या लोकनेते केसरी बैलगाडा शर्यत मोठ्या उत्साहात पार पडल्या. बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, आमदार अभिजित पाटील, पोपट देशमुख, प्रकाश चौरे, भारत सुतकर, वैभव गुंड, देवानंद गुंड, मदन पाटील, अगंद भुसे, सज्जन पाटील, नागेश साठी तसेच अनिल कांदे, प्रशांत बचुटे, हिंद केसरी समाधान पाटील, ज्योत्स्ना पाटील, सुनील सातपुते, राजाराम आबेगावकर, राजसिंह पवार तसेच शिवाजी चव्हाण, महेश पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन आतकडे, पोलीस उपनिरीक्षक बाळू कांबळे, नागराज पाटील, देविदास भोसले, पोपट भुसे आदी उपस्थित होते. रामदास चौरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य लोकनेते केसरी कुस्ती स्पर्धेव्यतिरिक्त रक्तदान शिबिरासारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळेस मान्यवरांनी रामदास चौरे यांच्या सामाजिक कार्याला शुभेच्छा दिल्या.
ते सत्कार मूर्ती या भागाचे आमचे सहकारी रामदासभाई चौरे, मंचकावर असणारे सर्वच मोहोळ तालुक्यातले आणि सोलापूर जिल्ह्यातील रामदासभाईवर प्रेम करणारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे आमचे सहकारी बंधू, उपस्थित सर्व या ठिकाणी अनेक जिल्ह्यातून आलेले बैलगाडा स्पर्धेचे स्पर्धक, त्यांचे सहकारी, उपस्थित बंधू आणि माझ्या सहकारी भगिनींनो, आज इथं आपण रामदास भाईच्या 41व्या वाढदिवसासाठी त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहोत.
आबांना विनंती करतो, आबा, आपण बाहेर रामदास चौरे साहेबांच्या वतीनं आपल्या वतीने त्यांचा सत्कार करायचा आहे. विठ्ठल परिवाराच्या वतीनं बाहेर रामदास चौरे साहेबांचा सन्मान होतोय.
पण ते सातवा सेमी खालच्या बाजूला घ्या जरा, तिथं गाडी पाच दिसते तिथं.
विठ्ठल परिवाराच्या वतीनं, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आणि पंढरपूर माढा आणि माळशिरस तालुक्याच्या जनतेच्या वतीनं अभिजित आबा पाटील साहेब यांच्या हस्ते भाई रामदास चौरे साहेबांचा सन्मान होतोय. धन्यवाद.
बाहेर रामदास चौरे साहेब, हो चौरे साहेब, तुम्ही दोघं सुद्धा जोडा एकाच वयाचे आहात.
गेले 3 वर्ष झालं बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून बैलगाडा शर्यत हा एक मर्दानी खेळ, जसं आपण गावगाड्यामध्ये कुस्तीचा फड खेळतो तसा आता आपल्याला बैलगाडा शर्यत हा एक, त्यासाठी आपण आपल्या मुलाला ज्या धर्तीवरती पैलवानाला आपण त्या ठिकाणी खुराक देतो तसाच या बैलगाडी शर्यतीत पाळणाऱ्या बैलाला देखील खुराक दिला जातो, त्याची मालिश केली जाते, त्याला मेहनत केली जाते, त्याच्याकडनं कितीतरी वेळा सरावाच्या गाड्या पळवल्या जातात आणि अशा ह्याच्यातनं तो बैल तयार होतो. आणि मग त्या धावणाऱ्या बैलाला त्याला ट्रेन करणं असेल, त्याच्यासाठी झटझोम करायची असेल, रात्रीचा दिवस ते एखादा त्याचा बैलाचा मालक स्वतःला कमी खातो पण त्या बैलाला जास्त खाऊ घालतो, एवढं त्या बैलावरती प्रेम करणारी लोक आणि त्याला आपल्याला प्रोत्साहन देण्याचं काम ह्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून होतंय. कारण आपण बघतोय आपल्याला जेवढे नियम माहित नाहीत तेवढे त्यांना नियम माहित आहेत, ते नियमाचा देखील अभ्यास करतात आणि बैलगाडी शर्यत ही अत्यंत आपल्या या महाराष्ट्राचा त्या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे साहेब यांनी कित्येक वेळा बैलगाडी शर्यतीवर असलेली बंदी उठवण्यासाठी आपल्याला लढा दिला आणि बैलगाडी शर्यत सुरू झाली. बैलगाडी शर्यत सुरू होत असताना आज आपल्याला त्याला वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं, परंतु बैलगाडी शर्यत हा आपल्या महाराष्ट्रासाठी आवश्यक असणारा एक उत्सव म्हणून त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. त्याचं आपण जर बघितलं तर अण्णा आता खिलार जनावर सांभाळायची बंद झाली, सगळ्याच्या दारात जर्शी आहे आणि आईच्या दुधानंतर जर कोणतं दूध दिलं जातं तर खिलार गाईचं, देशी गाईचं दूध दिलं जातं. आणि मग कोंडामुळं त्या ठिकाणी गाई सांभाळायला लागले आणि गाई सांभाळण्यामुळं त्या ठिकाणी आपलं खिलार पशुधन वाढायला लागलं आणि पशुधन वाढल्याशिवाय आपल्या महाराष्ट्राचा बॅलन्स होणार नाही. आणि मग आपण फक्त जर्शी आणि त्या ठिकाणी हायब्रिडकडे वळलोय, परंतु देशी आपल्याला जगवण्यासाठी ही बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळतंय आणि या माध्यमातून अधिकीचे त्या ठिकाणी खिलार जनावर जपली जात आहेत, खिलार जनावर जोपासली जात आहेत, त्याला आपल्या लेकरापेक्षा जास्त पालन पोषण केलं जातं. आणि त्या माध्यमातून आज आपल्याला जर देशी गाईचं दूध बघायचं म्हणलं तर ज्याच्याकडे त्या ठिकाणी गाई आहे त्याला हुडकायला लागतं, गावात चार दोनच राहिली ती. नाहीतर बैल जोड्या आता आपल्या गावात बघितल्या तर चार दोनच आहेत त्या. पूर्वी प्रत्येकाच्या घरात 10-10 बैलगाड्या बैल जोड्या असायच्या, पण आजची परिस्थिती आपण यांत्रिकीकरणाकडे वळलोय. तर या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून खिलार जनावरांना जोपासण्यासाठी प्रोत्साहन मिळतंय आणि असं देशाच्या रक्षणाचं, देशाच्या त्या गाई संगोपनाच्या कामाला या आपल्या बैलगाडी शर्यतीतून प्रोत्साहन मिळतंय. आणि रामदासभाईंच्या सलग 3 वर्ष आपण करत असलेल्या वाढदिवसानिमित्त त्या बैलगाडी शर्यतीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो.